बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता वारंवार विचारला जातोय, कारण बीडमधल्या गुन्हेगारीच्या घटना दिवसेंदिवस वाढतच चाललेल्या आहेत. एका तेवीस वर्षाच्या तरुणाला बेदमपणे मारहाण करत त्या तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. त्याला इतकं मारण्यात आलं, त्याला दोन दिवस डांबून ठेवण्यात आलं की यामध्ये त्या तरुणाची हत्या झालेली आहे. ही घटना नेमकी कुठली आहे? एफ आय आर माझ्या हातामध्ये आहे. या एफ I आरमध्ये नेमकं काय आहे आणि या तरुणाची हत्या करण्यापूर्वी त्याच्या घरच्यांना एक फोन कॉल सुद्धा करण्यात आलेला होता, यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे? एकूणच बीडमध्ये पुन्हा एकदा या घटनेमुळे संतापाची लाट उसळलेली आहे. ही घटना नेमकी कोणती आहे हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. ही घटना कुठे घडलेली आहे तर सुरेश धसांच्या मतदारसंघामध्ये आष्टीमध्ये ही घटना घडलेली आहे, पिंपरी घुमरी या गावामध्ये. तेवीस वर्षीय तरुण ज्याचं नाव होतं vikas bansode, हा तरुण bhausaheb shirsagar या व्यक्तीकडे ट्रक चालक म्हणून काम करत होता. पिंपरी घुमरीमध्ये हा तरुण काम करायचा, जो जो की मूळचा जालन्याचा होता. आता प्रेम प्रकरणाच्या संशयावरून या तरुणाची हत्या करण्यात आली. ज्या ठिकाणी हा काम करत होता तिथल्या मालकानं त्यांच्या मुलीसोबत या तरुणाचं प्रेम प्रकरण असू शकतं या संशयावरून या तरुणाला बेदम मारहाण केली. त्याला इतकं मारलं की यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. एफ I आरमध्ये नेमकं काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. vikas bansode वय तेवीस वर्ष, हा दोन हजार अठरा पासून पिंपरी घुमरी येथे bhausaheb shirsagar यांच्याकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. दोन हजार अठरा पासून vikas bansode जो की मृत तरुण आहे हा bhausaheb shirsagar यांच्याकडे काम करत होता. म्हणजे सहा वर्षापासून तो ट्रक ड्रायव्हर म्हणून bhausaheb shirsagar यांच्याकडे काम करत होता. पंधरा तारखेला आकाशला फोन आला, जो की विकासचा भाऊ आहे. त्याला असं सांगण्यात आलं की तुझ्या भावाला घेऊन जा, नातेवाईकांना घेऊन ये, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने काय करायचं ते करतो. या आकाशनं त्यानंतर त्याच्या मित्राला फोन केला, विकास बनसोडेच्या मित्राला फोन केला की तुम्ही कुठे आहात. त्यानंतर या त्याच्या मित्रांना सांगितलं की आम्हाला पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला ठेवण्यात आलेलं आहे आणि आम्हाला बेदम मारहाण करण्यात येत आहेत. आणि त्यानंतर आकाश बनसोडे त्याच्या नातेवाईकांना घेऊन पिंपरी घुमरीला गेला. त्यानंतर नेमकं काय घडलं ते सुद्धा पहा. पिंपरी घुमरीला आकाश त्याच्या नातेवाईकांसोबत गेला आणि त्यानंतर त्यांना घरी कोण सापडलं तर सुवर्णा क्षीरसागर या त्यावेळेला घरी होता, ज्या bhausaheb shirsagar यांच्या भाऊजाई होत्या. त्यांना मी विकास कुठे आहे असं विचारलं असता त्यांनी मला सांगितलं की विकासच्या पोटात दुखतंय, त्यामुळे bhausaheb shirsagar आणि बाबासाहेब क्षीरसागर हे त्याला कडा येथील सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की जेव्हा तो पिंपरी घुमरीला गेला त्यानंतर त्याला त्याची bhausaheb shirsagar यांची भाऊजाई मिळाली. त्यांनी असं सांगितलं की विकासच्या पोटात दुखतंय, त्यामुळे त्याला दवाखान्यात पाठवण्यात आलेलं आहे, दवाखान्यात दाखल करण्यात आलेलं आहे. पण हे सगळे जेव्हा विकासचे नातेवाईक दवाखान्यात गेले तेव्हा विकास मृत घोषित तिथे त्याला डॉक्टरांनी केलेलं होतं. एकूणच जर आपण बघितलं तर दहा आरोपींची नावं या ठिकाणी आकाश बनसोडे यांनी या फिर्यादीमध्ये लिहिलेली आहेत. यामध्ये bhausaheb shirsagar आहे, बाबासाहेब क्षीरसागर, स्वाती क्षीरसागर, सुवर्णा क्षीरसागर महिला सुद्धा याच्यामध्ये आहेत, संकेत क्षीरसागर, बापूराव शिंदे अशा एकूण दहा नावांचा समावेश आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझा भाऊ महार जातीचा आहे हे माहीत असताना सुद्धा माझ्या भावाला बेदम मारहाण केल्याने त्यात तो मयत झालाय, त्याच्यामुळे वरील सगळ्या लोकांविरुद्ध त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये फक्त एक आरोपी जो जे की भाऊसाहेब क्षीरसागर आहेत, या मुलीचे वडील, त्यांनाच आत्तापर्यंत अटक करण्यात आलेली आहे. बाकीचे दहा आरोपींची नावं याच्यामध्ये आहेत, त्यापैकी नऊ आरोपी यांना अजून सुद्धा अटक करण्यात आलेली नाहीये. एकूणच जर आपण बघितलं तर अतिशय हादरवून टाकणारं हे प्रकरण आहे आणि यामध्ये एक ऑडिओ क्लिप सुद्धा समोर आलेली आहे. जसं की मी सांगितलं की पंधरा तारखेला आकाश बनसोडे याने इथे उल्लेख केलेला आहे की पंधरा तारखेला त्याला एक फोन आलेला होता, त्याच्यामध्ये त्या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय आहे ते सुद्धा पाहूयात.
हॅलो,
ज्या मोटरसायकल तिथं टाकलेली ती गाडी घेऊन या. हॅलो,
हा
तुमचे तुम्ही नवरा बायको आकाश विकास तुमचं कोण असेल तेवढ्यांना घेऊन या इथं.
हा, काय झालं?
हा या ना इथं आल्या पराक्रम तुम्हाला सांगतो काय ते, या इथं
कुठं आहे तुम्ही?
आमच्या घरी.
तुमच्या घरी लगेच?
हा
क्षीरसागर भाई आहे ना?
हा,
नाही,
अर्जंट मध्ये आले, टाइमपास करू नका.
आता आम्हाला एवढं अर्जंट वाहन काय लागेल भाऊ, आता लांब ते
आता आज या संध्याकाळपर्यंत येणार व्हायचं का तुमचं?
संध्याकाळ कोणी येणार? आता किती वाजलेत?
हा मग या, तुमचा एक इथं आहे माझ्यापाशी, या तुम्ही इथं आल्यानंतर मेळ होईल म्हणजे.
कोण आहे
हॅलो,
कोण आहे तिथं?
या तुम्ही आले म्हणजे मेळ लागून तुम्हाला. या.
काय नाही आहे हो, आहे बाऊल बोल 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 क्षीरसागर भाऊ बोल बोल सुभाष मामा बोलतो.
हॅलो राम राम.
हॅलो, राम राम. किती बरोबर तुम्ही काय करा, बनसोडे तुम्ही आकाश तुम्ही या इथं आमच्या घरी.
काय म्हणता? हा हा, काय तिथं
हा या, तुम्हाला आल्याच्या नंतर मेळ लागेल.
असं?
हा या.
पण काय झालं?
हॅलो,
आता आंबळे बोलतो म्हणलं मी, काय झालंय?
तुम्ही इथं या, आल्याच्या नंतर तुम्हाला सगळी हिस्ट्री सांगतो.
आणि तुम्ही अर्जंट मध्ये तिथून बसा, संध्याकाळी बरी इथं आले पाहिजे.
अर्जंट मध्ये घरी या,
बर बर
हा,
अर्जंट मध्ये घरी या. नसलं येता येत मग तुम्हाला तर तसं सांगा.
बर, येतो आम्ही, पण मग काय झालं नाही.
हा या या, तुम्हाला आल्याच्या नंतर मेळ लागेल, तुम्ही या इकडे.
तुम्ही आत्ताच्या आत्ता तिथून गाडीत बसले पाहिजे.
बर बर बर.
तुमचं कसं यायचं तसं या. आकाश बनसोडे आणि बनसोडे बाई तुम्ही मामा आहेत ना, सुभाष मामा आहेत का?
हा.
हा तेच मी काय म्हणतो भाऊ.
हा हा या.
हॅलो, कुठं आहे का ते वाडा?
हा हा हा, तुम्ही या इथं.
तिथं आहे.
इथं आल्याच्या नंतर तुम्हाला सगळं माहिती बसन भेटन, सगळे मेळ लागन. या तुम्ही.
तुम्ही काय करा, त्याला आता जे मारहाण केली असेल ते करा, पण आता हात बोट नका लावू त्याला.
हा, या तुम्ही इथं या. इथं आल्याच्या नंतर मेळ लागन. या इकडं.
त्याला मारू गिरू नका, आम्ही येऊ तर आता जे मारलं ते मारलं मामा, ते तुम्ही बरं मारलं ते तसं काय मग म्हणणं नाही, पण आता नका मारू.
हा हा, मामा म्हणून बरे आमच्या घातली. या तुम्ही इथं आता.
हा, येतो आम्ही, येऊ राहिलो तिकडं.
हा, या.
सुरेश धसांनी सुद्धा याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, पण अजून सुद्धा नऊ आरोपी फरार आहेत. त्याच्यामुळे एकूणच जर आपण बघितलं तर आता त्याच्या या मुलाच्या घरच्यांना न्याय मिळणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. बीडमधल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा वारंवार ऐरणीवर येत आहे, कारण संतोष देशमुखांच्या हत्येनंतर बीडमधल्या या घटना कुठेतरी थांबतील असं बोललं जात असताना दिवसागणिक या घटना आणखीनच वाढत आहेत. त्याच्यामुळे बीडमधल्या या सगळ्या हैवानांना थांबवणार कोण असा प्रश्न आता पुन्हा एकदा उपस्थित होत आहे. या घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.